Dapoli शहराला अजून एक गार्डन मिळालेलं आहे. दापोलीच्या वैभवात भर टाकणाऱ्या माझं दापोली या सेल्फी पॉईंटचं आणि ओपन जिम आणि गार्डनचं उद्घाटन राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या हस्ते उद्या होणार आहे. स्टेट बँक दापोलीसमोर दापोली जालगाव रस्त्यानजीक दापोली सेल्फी पॉईंट झालेलं आहे. दापोली शहरामध्ये असणाऱ्या साने गुरुजी गार्डनची दुरावस्था झाली ही बातमी कोकण कट्टा न्यूजनं दिल्यानंतर दापोलीला आता एक नवा गार्डन मिळालाय. सेल्फी पॉईंट, सुसज्ज अशी ओपन जिम, नाना नानी पार्क, लहान मुलांसाठी विविध प्रकारची खेळणी असलेले एक उद्यान उभारण्यात आलेले आहे.
उद्या सोमवार दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक तीन वाजता माननीय नामदार योगेशदादा रामदासभाई कदम यांच्या उपस्थितीत ह्या गार्डनचं ओपनिंग होणार आहे. तर सर्व नागरिकांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. तसेच इथं आता गार्डन सुसज्ज झालेलं आहे. परत इथं ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्क आहे, ओपन जिम आहे, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी वस खेळण्याच्या वस्तू आहेत. तर ह्या सगळ्याचा लाभ घेण्यासाठी दापोलीकरांनी उद्या चार वाजता दाभोळ जालगाव रस्त्याला एस बी आय बँकेच्या समोर हे गार्डन आहे, तर ह्याचा लाभ घ्यावा.
उद्या सोमवार दिना आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्या त्या दिवसाचं औचित्य साधून माननीय आमदार तसेच आपले गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम यांच्या हस्ते दापोलीतील एक सुसज्ज असं उद्यानाचं उद्या इथे ओपनिंग आहे. इथे या गार्डनमध्ये सगळ्यांचाच विचार करून माननीय आमदार यांनी या ठिकाणी लहान मुलांसाठी खेळणी असतील, तसेच जिमचं साहित्य म्हणजे चांगल्या क्वालिटीचं जिमचं साहित्य, नाना नानी पार्क आहे.
हे उद्यान उभारताना वेळोवेळी योगेश कदम यांनी ह्या कामाची पाहणी केली आणि वेळोवेळी सूचना देखील केलेल्या आहेत. त्यामुळे दापोलीला आता एक नवा गार्डन मिळालेला आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली.